नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. आग्र्याहून सुटका घटनेला तीनशे छप्पन्न वर्ष पूर्ण, किल्ले राजगडावरती कार्यक्रम संपन्न. खेड दौऱ्यावर आलेल्या खासदार सुनील तटकरे यांनी दिल्या लायन्स फेस्टिवलला शुभेच्छा. संजयराव कदम यांच्या पाठपुराव्यामुळे दुर्गमवाडीमध्ये विद्युत जोडणी पूर्ण. इम्रान हमीद फकी यांनी साडेपाच तासात पार केला माउंट एल्ब्रुस शिखर. आणि खेड बसस्थानकातील उपहारगृह लवकरात लवकर सुरू करा, प्रवाशांची मागणी. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. बुद्धिचातुर्य, धैर्य, गनिमी कावा अशा विविध गुणांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी लढवलेल्या डावपेचांना इतिहासात महत्त्वाचं स्थान आहे. आणि यापैकीच एक घटना म्हणजे शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका. छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका ही मराठ्यांच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाची घटना आहे. पाश्चात्य दिनदर्शिकेनुसार सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज हे युवराज संभाजी महाराजांसह आग्र्याच्या किल्ल्यातून औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन यशस्वीरित्या पसार झाले. या प्रसंगाला आज तीनशे सत्तावन्न वर्षे पूर्ण झाली आणि त्यानिमित्ताने किल्ले राजगडावरती अतिशय देखणा आणि नियोजनबद्ध असा कार्यक्रम संपन्न झालाय. खासदार सुनील तटकरे खेड दौऱ्यावरती आले होते. यावेळी लायन्स क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी सुनील तटकरे यांची भेट घेतली आहे. खासदार सुनील तटकरे यांनी दोन जानेवारी ते सात जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत होणाऱ्या लायन्स फेस्टिवलला शुभेच्छा दिल्या. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, सचिव सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, शैलेश धारिया, अनिल मोरे, डॉक्टर मरकड, अजय बिरवटकर आणि मान्यवर उपस्थित होते. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड तालुक्यातील मांडवे कोसुंबवाडी येथील वाडी बेलदार येथील दुर्लक्षित असलेली पेटगुलवाडी आजपर्यंत विद्युत जोडणीपासून वंचित होती.
दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या पाठपुराव्यामुळे अखेर वाडीमध्ये विद्युत जोडणी महिनाभरात पूर्ण झाली आहे. तरी माजी आमदार संजयराव कदम यांच्या हस्ते फीत कापून आणि उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव यांच्या हस्ते नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी तालुका प्रमुख संदीप कांबळे, ज्येष्ठ शिवसैनिक विष्णू कदम, ज्येष्ठ शिवसैनिक भार्गव चाळके, रामचंद्र आखाडे, महिला संघटिका अंकिता बेलोसे, शिवसेना विभाग प्रमुख सुरेश मोरे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड शहरातील मध्यवर्ती बस स्थानकामध्ये असणारे उपहारगृह हे महिनाभरापासून बंद अवस्थेत आहे. या उपहारगृहाचे भाडे संबंधित ठेकेदाराने न भरल्यामुळे एस टी प्रशासनाने त्याला कुलूप लावले असल्याचे समोर आले. एस टी अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला पूर्वसूचना देऊन देखील त्या संबंधित ठेकेदाराने पैसे न भरल्यामुळे एस टी प्रशासनाने हे पाऊल उचलल्याचे समजते. मात्र या बंद झालेल्या उपहारगृहामुळे रात्री, पहाटे आणि दिवसा येणाऱ्या प्रवाशी आणि विद्यार्थ्यांचे यामुळे हाल होत आहेत. सदर ठेकेदाराचा परवाना रद्द करून नवीन ठेकेदार नियुक्ती करून लवकरात लवकर उपहारगृह सुरू करावे अशी मागणी आता नागरिक करतायत. खेड तालुक्यातील मुमके गावचे सुपुत्र इम्रान हमीद फकी यांनी सोळा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी अठरा हजार पाचशे पाच फूट उंचीचे रशिया येथील माउंट अल्ब्रुस हे शिखर न थांबता साडेपाच तासात पार करून भारताचा ध्वज फडकावलाय. यानंतर त्यांचे खेड नगरीत आगमन झाल्यानंतर इम्रान हमीद फकी यांचा सर्वांनी आता सत्कार केला आहे. श्री गुरुचरित्र लेखक श्री सायंदेव यांना साक्षात नृसिंह सरस्वती दत्तात्रेयांचा दुसरा अवतार यांनी दिलेल्या पादुका गुलगर्भा येथून शरद सोहनी यांच्या खेड येथील निवासस्थानी त्यांचं आगमन झालंय. या निमित्त एकोणीस ते बावीस डिसेंबर या कालावधीत शरद सोहनी यांच्या योगीराज हॉल येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये एकोणीस डिसेंबर रोजी गणेश याग, एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी पंचयातन याग, बावीस डिसेंबर रोजी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलंय. भाविकांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन शरद सोहनी यांनी केलंय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सायंदेव महाराज की जय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ये आपने जो ये पादुका देख रहा है, ये पादुका नरसिंह सरस्वती दत्तात्रेय स्वामी महाराज जी का है और ऐसा वाला है. उस समय सात से पन्नास साल पहले सायंदेव को नरसिंह सरस्वती ने पूजा के लिए खुद अपने हाथ से दिया हुआ और सायंदेव ने पूजा किया हुआ.
पादुका का नाम है करुणा पादुका. ये आया हुआ है कड़गंची, कड़गंची कर्नाटक में गुलबर्गा डिस्ट्रिक्ट, कलबुर्गी डिस्ट्रिक्ट और जो है ना आळंद तालुका में है। आ? ऐसा मैं वो देवस्थान का ट्रस्टी हूँ. हर साल गुरुजी ने अपने के यहाँ कार्यक्रम के लिए बुलाता है. पाँच छः साल से आ रहा हूँ. ऐसा पवित्र पादुका है कड़गंची. ऐसा भी स्थान है गुरु चरित्र लिखा हुआ, जिसने गुरु चरित्र लिखा उनका जन्मस्थान और सायंदेव का जन्मस्थान. सायंदेव नरसिंह सरस्वती का शिष्य, सायंदेव नरसिंह सरस्वती का शिष्य और नरसिंह सरस्वती दत्तात्रेय का दूसरा अवतार. पहला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, दूसरा अवतार नरसिंह सरस्वती. नरसिंह सरस्वती का शिष्य सायंदेव. सायंदेव का ही पांचवा संतति ने गुरुचरित्र लिखा. सायंदेव का पांचवा संतति बोलो तो सायंदेव, नागनाथ, देवराय, गंगाधर, सरस्वती. सरस्वती गंगाधर ने ही गुरुचरित्र लिखा. गुरुचरित्र लिखा हुआ स्थान और वास्तव नरसिंह सरस्वती ने आके वहाँ अपने शिष्य के घर में वास्तव्य करके गया हुआ स्थान, पवित्र पावन पुण्यमय, ऐसा पवित्र क्षेत्र आप कड़गंची दर्शन के लिए आइए और अपने गांव में ही आया हुआ है, दर्शन लेके पुण्य संपादन कर लो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
संपूर्ण खेडवासियांना आतुरता असलेला जेसी फेस्टिवल सहा ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान एस टी डेपो मैदान महाड नाका येथे आयोजित करण्यात आलाय. विविध प्रकारचे स्टॉल्स, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, सेलिब्रिटींना भेटण्याची संधी खेडवासियांना या जेसी फेस्टिवलमुळे मिळणार आहे. मराठी सिनेतारका, लावणी सम्राज्ञी, राजकीय नेते यांची भेट आणि अजून भरपूर काही या फेस्टिवलमध्ये अनुभवायला मिळणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. तरी दरवर्षीप्रमाणे यंदा देखील आपल्या आवडत्या जेसी फेस्टिवलला भेट देऊन मनमुराद आनंद लुटा असं आवाहन जेसीआय खेडचे अध्यक्ष संकेत आपिष्टे यांनी केलंय. सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मुंबई येथे पार पडलेल्या Goju Ryu Karate Do Martial Art Association India आयोजित आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये रोटरी स्कूलच्या शुभम भंडारे यांनी कांस्य पदक पटकावून रोटरी स्कूलचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावरती चमकावलंय. शुभम भंडारे याला कराटे आणि लाठीकाठी या खेळांची विशेष आवड आहे. यापूर्वी त्याने तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर देखील अनेक पदके पटकावली आहेत. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी शुभम भंडारे याचे अभिनंदन केलंय.
पंधरा डिसेंबर रोजी डी जे रुपारेल महाविद्यालय मुंबई येथे झालेल्या मुंबई विद्यापीठ आंतरविभागीय बॉक्सिंग स्पर्धेमध्ये ज्ञानदीप महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दोन कांस्य पदक मिळवत चमकदार कामगिरी केली आहे. ज्ञानदीप महाविद्यालयात प्रथम वर्ष वाणिज्य विभागात शिकत असलेल्या वैष्णवी कदम तसेच यशस्वी भोसले या विद्यार्थिनींनी या स्पर्धेमध्ये कांस्य पदक प्राप्त करत महाविद्यालयाच्या यशामध्ये भर घातली आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना क्रीडा प्रशिक्षक मंगेश सकपाळ तसेच डॉक्टर उमेश कुमार बागल यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, संस्थेचे सरचिटणीस माधव पेठे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, महाविद्यालय नियामक मंडळाचे चेअरमन दीपक लड्डा, संस्थेचे सर्व सभासद आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय अनंत कुलकर्णी यांच्याकडून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे विशेष अभिनंदन करत कौतुक करण्यात आलं. श्रीकृष्ण क्रिकेट क्लब भडगाव आयोजित भव्य अशा under arm night box cricket स्पर्धा दोन हजार तेवीसचा शुभारंभ दणक्यात होणार आहे. भडगाव उसरेवाडी येथे एकवीस आणि बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. प्रथम विजेत्या संघास सात हजार सातशे तेवीस रुपये आणि आकर्षक चषक, तर उपविजेत्या संघास पाच हजार पाचशे तेवीस रुपये आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक आणि मालिकावीर यांना देखील आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. प्रवेश फी सातशे रुपये ठेवण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी अजय मांडवकर सत्त्याण्णव पासष्ट तेहतीस पंच्याहत्तर ब्याण्णव, साहिल उसरे अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याऐंशी शहाण्णव पंचवीस, विनायक उसरे शहात्तर सहासष्ट सोळा एकोणसाठ पंच्याहत्तर यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.